केंद्र शासनाच्या संरक्षण विभागाकडून जाहीर करण्यात आलेल्या गॅझेटनुसार देवळाली कँन्टोमेट बोर्डाच्या नामनिर्देशक सदस्यपदी सचिन सुरेश ठाकरे यांची नियुक्ती झाल्यानंतर कंटोन्मेंट कायद्यातील तरतुदीनुसार काल बोर्डाच्या विशेष सभेत त्यांचा शपथविधी संपन्न झाला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पदसिद्ध अध्यक्ष ब्रिगेडियर आशिष भारद्वाज होते, तर मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी यांनी सभेचं विषय पत्रिका सादर केली आहे. यावेळी सचिन ठाकरे यांना सदस्यपदाची व गोपनीयतेची शपथ देण्यात आली. यावेळी त्यांचा माजी खासदार हेमंत गोडसे, ब्रिगेडियर आशिष भारद्वाज यांनी सत्कार केला. नवनिर्वाचित सदस्य सचिन ठाकरे यांच्या शपथविधीनंतर आयोजित सत्कार सोहळ्याला माजी खासदार हेमंत गोडसे, भाजपचे प्रदेश नेते विजय साने, माजी आमदार बाळासाहेब सानप, मविप्र सरचिटणीस नितीन ठाकरे, रिपाईचे राज्य सचिव डॉक्टर संतोष चंद्रकांत कटारे, रिपाई जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, रिपाई राज्य नेते विश्वनाथ काळे, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा विशाल बलकवडे, नगरसेविका मीनाताई करंजकर, प्रभावती धिवरे, कावेरी कासार, भगूर देवळाली पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष विठ्ठलराव कांडेकर, भाजप नेते माननीय उपाध्यक्ष तानाजी पांडुरंग करंजकर, रिपाई नेते सुभाष बोराडे, बाबूराव मोजाड, सुरेश साईराम पाटील, भाऊसाहेब धिवरे, अशोक साळवे, जीवन गायकवाड, सतीश कांडेकर, निखिल विलास भालेराव, राजेश पवार मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन सुधाकर गोडसे यांनी केलं, तर आभार प्रशांत कापसे यांनी मानले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलासजी भालेराव, भगूर.
I, Sachin Suresh Thakre, having been nominated a member of the Cantonment Board Devlali, do swear in the name of God and solemnly affirm that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind.
यांसह सर्व राजकीय पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
मेरी आप सभी से विनती है कि अभी हमारे जो नामित सदस्य हैं, ये कुछ कहेंगे, कृपया थोड़ा सा उनकी बात सुनिए.
नमस्कार. आज आपण आपल्या देवळाली कॅन्टोन्मेंटच्या बोर्डावर गेल्या 3 वर्षामध्ये इलेक्शन न झाल्यामुळे 2.5 वर्षानंतर का होईना या देवळाली कॅन्टोन्मेंटला तुम्ही चांगल्या प्रकारे न्याय दिला. त्यामध्ये मी साने साहेब असतील, आमचे बाकीचे सर्व सदस्य असतील, आमचे असतील, या सर्वांचे मी अभिनंदन करतो. उशीर का होईना पण पक्षाला चांगलं पण भेटले. विशेष.